नमस्कार. कालच्या व्हिडिओमध्ये थंडी किंवा पावसाळ्याच्या दिवसात इडलीचं पीठ कसं आंबवायचं ते आपण पाहिलं. आजच्या व्हिडिओमध्ये ह्याच बॅटरपासून आपण हैदराबादची फेमस स्पॉट इडली आणि त्यासाठी लागणारा पोडी मसाला तयार करणार आहोत. हा हैदराबादचा फेमस streetfood आहे. ज्या पद्धतीने आपल्याकडे वडापाव, पाणीपुरी, दाबेली असे streetfood मिळतात, तशाच पद्धतीने हैदराबादमध्ये स्पॉट इडली ही खूप फेमस आहे. पोडी मसाला आपण तयार करणार आहोत. हा पोडी मसाला इडली, डोसा, उत्तप्पम सगळ्यामध्ये वापरला जातो. चव तर एकदम भन्नाट. तर चला हा नाश्त्याचा पदार्थ बनवायला सुरुवात करूया. सर्वात अगोदर पोडी मसाला तयार करूया. त्यासाठी पॅनमध्ये पाव कप सफेद तीळ घेतलेले आहेत. इथे आपल्याला तीळ नेहमी भाजतो तसे न भाजता मस्त असे लालसर रंगाचे करून घ्यायचे आहेत. एकदम खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. बारीक गॅसवर भाजायचे, एकदम सुद्धा करपवायचे नाही. थोडे लालसर असे करून घ्यायचे. लालसर झाले की एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे लसूण. तर इथे मी सालीसकट पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. इथे तुम्ही सोललेला लसूण घेऊ शकता. साऊथ इंडियन रेसिपी असेल तर त्यात कढीपत्ता गेलाच पाहिजे. तर इथे मी भरपूर असा कढीपत्ता घेतलेला आहे. वीस ते पंचवीस पानं असतील. पाच काश्मीरी मिरच्या सुद्धा घालायच्या, म्हणजे चटणीला छान रंग येतो. आता हे आपल्याला दोन ते तीन मिनिटसाठी कमी गॅसवर चांगले भाजून घ्यायचे आहेत. मिरची थोडी गरम झाली की त्याचा रंग काळपट व्हायला लागतो, त्यामुळे रंग पाहून घ्यायचा, जास्त काळपट होऊ द्यायचं नाही आणि लगेचच काढून घ्यायचं. आता आपण इथे डाळी भाजून घेऊया. तर इथे मी एक चमचा उडदाची डाळ घेतलेली आहे, दोन चमचे चणा डाळ, अजून एक एक चमचा मी घेते उडदाची डाळ, म्हणजे दोन्ही समप्रमाणात मी घेतलेले आहेत, दोन दोन चमचे घ्यायचे आहेत. आता ही डाळ जी आहे ती आपल्याला कमी आचेवर कच्ची न ठेवता खमंग मस्त लालसर होईपर्यंत भाजून घ्यायची आहे, म्हणजे त्याची चटणीची चव जी आहे ती खूप छान येते. जेव्हा डाळींना सोनेरी रंग येतं आणि पूर्ण घरामध्ये डाळींचा सुगंध यायला लागतो तेव्हा ही डाळ पूर्णपणे भाजून तयार होते. मग लगेचच ही डाळ काढून घ्यायची. भाजलेले सगळे पदार्थ मी एकाच ताटामध्ये काढून आता हे पूर्णपणे थंड करून घेतले. थंड करून झाल्यानंतर आपल्याला हे सर्व पदार्थ मिक्सरमध्ये घालून वाटून घ्यायचे आहेत. मिक्सर ओलसर नसावं, नाहीतर हा मसाला जो आहे तो पटकन खराब होऊ शकतो. एकदम कोरडा हा मसाला असला पाहिजे. तर इथे आपण थोडं चवीनुसार मीठ घालूया आणि पावडरमध्ये वाटून घेऊया. सगळे पदार्थ बारीक वाटून मी छान असा हा पोडी मसाला तयार करून घेतलेला आहे. आता हा पोडी मसाला तयार झाल्यानंतर लगेचच एका प्लेटमध्ये काढून, मिक्सरमध्ये गरम असतं त्यामुळे प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचं आणि एका हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवायचा. हा मसाला साऊथ इंडियामध्ये सगळे जे पदार्थ असतात, डोसा, इडली, उत्तप्पम, स्पॉट इडली ह्यामध्ये वापरला जातो. ह्या मसाल्यामुळे सगळ्या साऊथ इंडियन पदार्थांची चव दुप्पट होते. चांगल्या हवाबंद आणि कोरड्या बरणीमध्ये जर हा मसाला भरून ठेवलात तर दोन तीन महिने हा मसाला चांगला टिकू शकतो. आता आपण स्पॉट इडली बनवायला सुरुवात करूया. पॅनमध्ये मी एक चमचा तेल घालून भरपूर असं बटर घातलेलं आहे, म्हणजे अंदाजे बटर घालायचं. मी ते असे चार तुकडे छोटे छोटे घातलेले आहेत.
आता आपल्याला ह्यामध्ये घालायचा आहे बारीक चिरलेला एक कांदा, बारीक चिरलेला एक टोमॅटो आणि त्याचबरोबर बारीक चिरलेली हिरवी मिरची. इथे मी एकच मिरची घेतलेली आहे, तुम्हाला हवी तर जास्त घेऊ शकता. आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ. आता हे सर्व पदार्थ आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहेत, एकदम मऊ असे करून घ्यायचे आहेत. तर थोड्या वेळासाठी आपण हे मस्त परतून घेऊया. इडलीचं बॅटर तयार असलं की ही स्पॉट इडली बनवायला खूप सोपी आहे आणि खूप जास्त टेस्टी लागते. आणि हा पोडी मसाला घातल्यानंतर ती त्याची चव जी आहे ती अजूनच वाढते. कांदा टोमॅटो छान मऊ झालेला आहे. आता आपण ह्यात घालूया आपण तयार केलेला एक चमचा पोडी मसाला आणि एक छोटा चमचा घरगुती लाल तिखट. मसाले मिक्स करून घेऊया. कांदा टोमॅटो खूप जास्त आपल्याला शिजवायचा नाहीये, थोडं मऊसर करून घ्यायचं आहे, कारण अजून इडलीचं बॅटर घातल्यानंतर सुद्धा हा कांदा टोमॅटो शिजणार आहे. तर कांदा टोमॅटो मऊ झाल्यानंतर इथे मी असे चार भाग करून घेतलेले आहेत. आता या शिजलेल्या मिश्रणाच्या वरून आपल्याला तयार केलेलं इडलीचं बॅटर घालायचं आहे. इडलीचं बॅटर डोस्याला करतो तसं एकदम पातळ करायचं नाही, थोडं घट्टच ठेवायचं. बॅटर घातल्यानंतर आपल्याला या इडलीच्या वरून पोडी मसाला स्प्रिंकल करून घ्यायचा आहे. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, कारण हा मसाला तिखट नाहीये, तिखट मिरची घातलेली नाहीये, त्यामुळे काहीच हरकत नाही जास्त मसाला इथे घातला तरीही. आणि वरून मी चारही इडलीवरून छोटे छोटे बटरचे तुकडे घातलेले आहेत. आता झाकण देऊन बारीक गॅसवर सात ते आठ मिनिटसाठी शिजवून घ्यायचं आहे. आठ नऊ मिनिट नंतर इथे मी झाकण काढलेलं आहे आणि वरून थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. इडली छान तयार झालेली आहे. आता एकदा पलटून घेऊया आणि पुन्हा एक ते दोन मिनिटसाठी फक्त शिजवून घेऊया. या इडलीची चव जी आहे ती पोडी मसाल्यामुळे एकदम भन्नाट लागते. कधी ट्राय केली नसेल तर नक्की ट्राय करून पहा. एकदा जर तुम्ही बनवलीत तर नक्कीच पुन्हा पुन्हा तुम्ही बनवाल आणि नाश्त्यासाठी एकदम परफेक्ट आहे. तुम्ही लहान मुलांच्या डब्याला सुद्धा ही इडली देऊ शकता. इडलीचं बॅटर जर अगोदरच तयार करून ठेवलेलं असेल तर सकाळच्या घाई गडबडीच्या वेळीस तुम्ही झटपटी लहान मुलांच्या डब्याला किंवा घरातल्या सर्व मंडळींच्या नाश्त्यासाठी तयार करून देऊ शकता. ही स्पॉट इडली सांबार किंवा कोणत्याही साऊथ इंडियन चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता. आज मी तुम्हाला दोन रेसिपीज दाखवल्या, एक म्हणजे स्पॉट इडली आणि दुसरी म्हणजे पोडी मसाला. पोडी मसाला तुम्ही कोणत्याही साऊथ इंडियन पदार्थांमध्ये वापरू शकता. इडली, डोसा, उत्तप्पम काहीही बनवत असाल तर तुम्ही वरून हा मसाला घालू शकता. या दोन्ही रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून नक्कीच कळवा आणि इडली डोसापेक्षा काहीतरी वेगळी ही स्पॉट इडली नक्कीच ट्राय करा. इडली डोसाचं बॅटर कसं फर्मेंट करायचं थंडीच्या दिवसामध्ये त्याची रेसिपी कालच अपलोड केली आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, नक्की चेक करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत एका नवीन रेसिपीसोबत.